राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या ठळक बातम्या. कर्जमाफीचे आश्वासन न पाळून सरकारने केला शेतकऱ्यांचा विश्वासघात. शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी देऊ असे आश्वासन विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी देणाऱ्या महायुती सरकारने आता पलटी मारली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव द्या आणि शेतकऱ्यांचे सर्व कर्ज माफ करा या मागणीसाठी सरकारविरुद्ध तीव्र आंदोलन करू असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटना व राष्ट्रीय किसान सभेने केली आहे. सव्वा दोन हजार कोटींचा pik vima होणार वितरित. कंपन्यांना हिस्सापोटी दोन हजार आठशे बावन्न कोटी देण्यास सरकारची अखेर मंजुरी. दोन हजार बावीस पासून प्रलंबित असलेले pik vima आणि यंदाच्या खरीप हंगामातील दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये अशी दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपयांची pik vima रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आता आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण राज्यातील थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आले असून आता शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. मिळालेल्या वर्तमानपत्राच्या माहितीनुसार पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा करण्यात येणार असल्याची आता माहिती समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांना अतिशय आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना मिळणार एकवीसशे रुपयांचा वाढीव हप्ता. लाडक्या बहीण योजनेतील हप्त्यांचे पैसे आता वाढविण्यात येणार असून बहिणींना एकवीसशे रुपये देण्यास सरकार सकारात्मक असल्याचे विधान विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केले. लाडक्या बहिणींना आता लवकरच एकवीसशे रुपये देण्यात लाडक्या बहिणींना आता लवकरच एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. राज्यातील शिधापत्रिका धारक लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. आता वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा अधिक असल्यास शिधापत्रिका होणार रद्द. राज्यामध्ये आता अपात्र शिधापत्रिका तपासणी मोहीम शासनाने हाती घेतली असून यात वार्षिक एक लाखापेक्षा अधिक उत्पन्न असेल तर शिधापत्रिका रद्द केला जाणार आहे. याबाबत नवीन शासन निर्णय काढण्यात आला आहे. खतांचे भाव वाढल्याने शेतकऱ्यांची झाली आर्थिक कोंडी. रासायनिक खतांचे दर अगोदरच जास्त आहेत, त्यातच पुन्हा खतांच्या किमती वाढवल्याने शेतकऱ्यावर आर्थिक भुर्दंड बसणार आहे. खताची प्रतिपिशवी दोनशे चाळीस रुपयांनी झाली महाग. दहा सव्वीस सव्वीस आणि बारा बत्तीस सोळाच्या खताच्या किमती चौदाशे सत्तर रुपयावरून वाढवून सतराशे पंचवीस रुपये झाली आहे.
सरकारने कर्जमाफीचे आश्वासन पूर्ण न केल्याने शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन. फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची शेतकऱ्यांची मागणी. हरभऱ्याला बाजारभावापेक्षा केवळ दोनशेच रुपये जास्त हमीभाव. पंचवीस एप्रिलपर्यंत सुरू राहणार नाफेडतर्फे नोंदणी. जिल्ह्यात एकूण बत्तीस खरेदी केंद्र. हरभऱ्याला हमीभाव आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये. शेतकऱ्यांना भाववाढीची प्रतीक्षा. घरकुल आवास योजनेसाठी आता शेतकऱ्यांना वाळू, मुरूम, माती, दगड मोफत मिळणार. महसूल व वन विभागाचा निर्णय. घरकुल लाभार्थ्यांना द्यावे लागणार आता झिरो रॉयल्टीचे प्रमाणपत्र. शेतकऱ्यांसाठी जिवंत सातबारा मोहीम. सरकारच्या नव्या धोरणामुळे सातबारा उताराही होणार जिवंत. मृत शेतकऱ्यांच्या वारसांना मिळणार स्थान. जर कुटुंबातील मृत व्यक्तीचा नावावर सातबारा असल्यास त्याचा संपूर्ण लाभ त्याच्या वारसांना मिळणार आहे. ही मोहीम संबंधित जिल्ह्यात राबविण्यात येत आहे. यासाठी कालबद्ध कार्यक्रम राबविण्यात येत आहे. अवकाळी पावसाने पिकांचे केले मोठे नुकसान. वादळी वारे, अवकाळीचा फटका, गारपिटांचाही तडाखा. फळपिके, गव्हासह रब्बी पिकातील इतर पिकांचे मोठे नुकसान. पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची मागणी. मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांच्या बातम्या. अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.